आपल्या धरणातला गाळ काढायचा हा प्रश्न तुम्ही उपस्थित करा.
अहो, हे सगळं मान्य आहे. धरणातनं गाळ काढा, बॅरेजेस बांधा, ह्याला लागतील दहा वर्ष, पंधरा वर्ष.
पण आमच्या जमिनी गेल्या त्या आमच्यासाठी तर काहीतरी जादा त्यांचं गाळ काढणं असेल, इतर गोष्टी काय असतील या गोष्टीकडे बी दादा तुम्ही वरच्या लेवलला जरा तुम्ही तुमचा अधिकार आहे, तुमचा हक्क आहे. तुम्ही सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय दादाने कृष्णा खोरे हा प्रकल्प तुम्ही नदी नदीजोड प्रकल्प त्यांनी दादाने तेव्हा मी लहान असताना त्यांनी मुद्दा मंत्रालयात उपस्थित केलता, त्याच्यावर पांघरून टाकलं या शासनानं. त्याच्यासाठी तुम्ही काय करा दादा की ह्याच्यासाठी हक्कानं मांडा, आम्ही तुमच्या खंबीर तुमच्या पाठीशी आहे. आणि त्या किंवा ह्याच्यातला आपल्या धरणातला गाळ काढायचा हा प्रश्न तुम्ही उपस्थित करा.
अहो, हे सगळं मान्य आहे. धरणातनं गाळ काढा, बॅरेजेस बांधा, ह्याला लागतील दहा वर्ष, पंधरा वर्ष. पाणी दोन हजार सव्वीस ला जाणार आहे.
आज या बैठकीच्या निमित्तानं जिल्ह्याचे नेते विजय विजयसिंह दादा.